जय हिंद मित्रांनो. अलीकडेच अख्ख्या जगभरातून न्यूज येतात की अमेरिकेने भारतावरती टेरिफ लावला जो 50% आहे. अशाही वावड्या उठल्या की आता भारताचं मार्केट असं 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 ढासळेल खाली. अरे, भारताचं मार्केट हा काय पत्त्यांचा माढा नाही, बिल्डिंग नाही आहे. अनेक वर्षांच्या संघर्षातून भारत डेव्हलप होत होत प्रगतशील आणि जगातील टॉपच्या 5 इकॉनॉमीमध्ये असणारा एक टॉपचा देश, ज्या देशाची गुणवत्ता, ज्या देशाचं स्किल आज संपूर्ण जगभरात गाजत आहे. आणि मग अमेरिकेने टेरिफ लावल्याने लगेचच भारताचा बाजार उडेल इतका लेचापेचा आमचा देश नव्हे. मला आठवतं, एकदा बिल गेट्स यांचं हे स्टेटमेंट आहे. बिल गेट्स म्हणाले होते की मायक्रोसॉफ्टमध्ये विशिष्ट पर्सेंटेजमध्ये इंडियन इंजिनियर्स आमच्याकडे आम्हाला ठेवावेच लागणार आहेत आणि जर आम्ही असं केलं नाही तर दुसरी मायक्रोसॉफ्ट भारतात उभी राहायला वेळ लागणार नाही. हे खरं आहे, याचा विचार कदाचित अमेरिका करत असेल आणि म्हणूनच हे टेरिफ बिरीफ वाढवल्याने सगळं संपलं असं होणार नाही. आणि काही देशांना कदाचित आज त्याचा आनंद होत असेल की अमेरिकेने टेरिफ वाढवले, त्यामुळे आता भारताचं अस्तित्व संपुष्टात येईल. त्यांना निश्चितपणे छाती ठोकून सांगावं लागेल की तुमच्या झेंड्यावर चांद आहे, पण आमचा झेंडा चंद्रावर आहे. मित्रांनो, संपूर्ण जगभरामध्ये कुठल्याही देशासोबत तितके मजबूत व्यापारी संबंध प्रस्थापित करण्याची आज भारताची ताकद आहे. अरे, माऊलींनी, ज्ञानेश्वर माऊलींनी सांगून ठेवलंय, अवघे विश्वची माझे घर, त्या देशातले आम्ही आहोत.
कर्तृत्वाने मोठे झालो आहोत, संघर्षातून पुढे आलो आहोत आणि लवकरच जगातली टॉप 2 इकॉनॉमी म्हणून आमची ओळख सुद्धा निर्माण होईल. या टेरिफ बिरिफचा फारसा फरक पडत नसतो आणि झाला तरी या देशाला ती सवय आहे की तुम नहीं तो और सही. धन्यवाद.